प्रभू श्रीरामचंद्र जन्मभूमी अयोध्याधाम येथे आयोजित प्रभू श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठानिमित्त सर्वत्र आनंदाचं वातावरण असून ही दिवाळी सर्व जनसामान्यांसाठी गोड व्हावी या उद्देशाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानं आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून अंबरनाथ शहर शाखा आणि शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रयत्नाने अंबरनाथ पश्चिम येथील भवानीनगर भागातील सर्व नागरिकांना प्रत्येकी दोन किलो साखर, एक किलो चणा डाळीचं मोफत वाटप खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी प्रभागातीलच नव्हे तर अंबरनाथ पश्चिमेतील जास्तीत जास्त नागरिकांनी या उपक्रमाला उपस्थिती लावली. हजारोंच्या संख्येनं नागरिकांना या साखरेचं आणि चणा डाळीचं वाटप करण्यात आलं. यावेळी माजी नगराध्यक्ष मनीषा अरविंद वाळेकर, माजी नगरसेवक राजेंद्र वाळेकर, निखिल वाळेकर यांच्यासह असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या सगळ्यांच्या मनातील जी इच्छा होती की प्रभू श्रीरामांचं मंदिर जे आहे हे अयोध्यामध्ये झालं पाहिजे, ते आपल्या सगळ्यांची इच्छा इतक्या वर्षानंतर जी आहे, पाचशे वर्ष लागली प्रभू श्रीरामांचं मंदिर बनण्यासाठी, आणि ती इच्छा जी आहे ती पूर्ण करण्याचं काम जे आहे या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी त्या ठिकाणी केलं. आणि या ठिकाणी प्रभू श्रीरामांचं मंदिर जे आहे हे एवढं मोठं भव्य दिव्य मंदिर त्या ठिकाणी बांधलं आणि त्या दिवशी प्रभू श्रीरामांचं आगमन जे आहे हे अयोध्येमध्ये त्या ठिकाणी झालं. त्या निमित्ताने जे आहे ते आपण या ठिकाणी विविध कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केले. बावीस तारखेला शिवाजी चौकामध्ये मोठी भव्य दिव्य प्रतिकृती त्या ठिकाणी आपण केली होती, तशीच कल्याण ईस्ट मध्ये केली होती. त्या ठिकाणी तर आजही ते मंदिर त्या ठिकाणी सुरू आहे. तिथे आजही लोक जे आहेत खूप आस्थेने भावनेने जे आहेत ते त्या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी जातात. एक रथ आपण बनवला होता, तो रथ पूर्ण सगळीकडे फिरत होता. असे अनेक कार्यक्रम, एक दीप महोत्सव आपण त्या ठिकाणी केला, तर तो ना भूतो ना भविष्य असा दीप महोत्सव त्या ठिकाणी केला. कारण की आपण सगळे लोक आनंदित आहोत. आपण सगळे वाट पाहत होतो की आपलं हे मंदिर कधी होणार. ते मंदिर आज झालं आणि त्या निमित्ताने जे आहे हे सगळ्यांचं तोंड गोड जे आहे ते आपण केलं पाहिजे. लाडू जर बनवून दिले असते तर लाडू खराब खराब झाले असते, म्हणून जे आहे ते आज आपल्याला साखर आणि डाळ आम्ही या ठिकाणी देतोय, कारण की प्रत्येकाच्या घरामध्ये जे आहे हा आनंद जो आहे तो साजरा झाला पाहिजे. त्याच्यासाठी या कल्याण लोकसभेमध्ये प्रत्येक घरामध्ये जे आहे हे आपण हे सगळं साहित्य पोहोचवण्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलं की बाबा ह्या सगळ्या निमित्ताने पूर्ण लोकसभेमध्ये जे लोक जे आहेत ते आपल्या बरोबर गेल्या अनेक दहा वर्षापासून आपण मला निवडून देत आहेत. दहा वर्ष अगोदर मी इकडे आलो होतो, म्हणजे इथे सारखं भरपूर त्याच्यानंतर आलो, पण या चौकामध्ये सुरुवात दहा वर्ष अगोदरची आहे की जेव्हा मी खासदार पण नव्हतो तेव्हा या चौकापासून ते या शाखेपर्यंत एक जंगी मिरवणूक जी आहे ती त्या ठिकाणी काढण्यात आली. तो दिवस मला आजही आठवतो की आणि आजचा दिवस, आणि या दहा वर्षामध्ये अण्णा खूप काही बदललं, खूप काही बदललं. या अंबरनाथमध्ये बदललं, चांगले रस्ते झाले, डेव्हलपमेंट झाली, लोकांसाठी चांगल्या सुखसुविधा या ठिकाणी उभ्या राहिल्या, हॉस्पिटल्स असतील, मेडिकल कॉलेज आता या ठिकाणी होत आहे, लोकांसाठी वेगवेगळ्या सुविधा आपण या ठिकाणी उभ्या केल्या. तर गेल्या दहा वर्षामध्ये आपल्या आपण निवडून दिल्यानंतर दहा वर्षामध्ये जे आहे हे मला वाटतं माझं सगळ्यात अं, आवडतं शहर या पूर्ण लोकसभेमध्ये, असं बोलायला नको, बाकी लोक नाराज होतील, पण तरी पण या अंबरनाथमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कामं जी आहेत ही अंबरनाथमध्ये आपण सगळ्यांनी मिळून केली आणि आणि मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे आपण या ठिकाणी डेव्हलपमेंट, विकासाचं राजकारण जे आहे आणि एक मॉडेल जे आहे ते आपण या ठिकाणी स्थापन करू शकलो, अंबरनाथचं डेव्हलपमेंटचं मॉडेल. आणि आता आपलं अंबरनाथचं शिव मंदिर, जसं अयोध्येमध्ये मंदिर झालं तसं आता अयोध्या अंबरनाथचं शिव मंदिर, त्याचं डेव्हलपमेंट आपण मार्गी लावतोय. त्याच्या आसपासचा परिसर जो आहे तो दीडशे कोटी रुपये खर्च करून आपण त्या ठिकाणी काम करतोय, त्याचं काम आता सुरू झालेलं आहे. तर ते मंदिर देखील जसं लोक काशीला जातात पाहण्यासाठी, भविष्यामध्ये हे मंदिर पाहण्यासाठी लांबून लांबून लोक जी आहेत ही अंबरनाथ मध्ये या ठिकाणी येतील. आणि अंबरनाथचं जे नाव आहे आज या मंदिरामुळे जे आहे हे एक वेगळ्या स्थानावरती पोहोचलेलं आहे. भविष्यामध्ये जेव्हा दोन वर्षानंतर हे पूर्ण परिसर चकाचक होईल, पूर्ण परिसर हा एक कॉरिडॉर म्हणून निर्माण होईल, तेव्हा बाहेरचे लोक जे आहेत ते अंबरनाथमध्ये हजार वर्ष जुनं मंदिर जे आहे हे त्या ठिकाणी पाहायला येतील. तर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या या ठिकाणी खूप खूप मी धन्यवाद करतो की मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी देखील पाठी पण लाईन जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये लागलेली आहे. मला वाटतं तिकडे ऐकायला लोकांना जात असेल तर जास्त वेळ न घेता आपण आता वाटप जे आहे ते सुरुवात.